Hello guys, welcome back a new vlog. आणि मी आज मस्त चमचमीत असं मटण करणार आहे आणि अगदी गावरान पद्धतीने करते आहे. फक्त फरक एवढाच आहे की मी गॅसवर करणार आहे. तर तुमच्याकडे जर चूल असेल तर तुम्ही नक्की चुलीवर करा, खूप छान चव येते. सो इथं आधी सगळ्यात आधी आपण मटण शिजायला टाकूया. त्याच्यासाठी मी स्वच्छ मटण धुवून घेतलेलं आहे. एक टोमॅटो, एक कांदा, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. सो सगळ्यात आधी आपण कुकरमध्ये तेल टाकणार आहोत. दोन चमचे तेल इनफ आहे याच्यासाठी आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट. पेस्ट आधीच करून ठेवलेली आहे. मस्त तेल तेलामध्ये पेस्ट टाकायची आहे. त्याचा जो तिखटपणा आहे तो पूर्ण कमी व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो जे काय आपलं जिन्नस आहे ते नंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार. तर आता आपण याच्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, लालसर होईपर्यंत नाही, पण अगदी त्याचा तिखटपणा कमी झाला पाहिजे. सो कांदा इथे छान मस्तपैकी परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटो आणि कांदा छान मऊ होई होण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मी एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि मग आता आपण टोमॅटो ॲड करून छान परतून घेऊन मग आपण याच्यामध्ये आपलं जे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि तुम्ही कितीही मटण धुतलं ना तर त्याचं थोडंसं लालसर पाणी निघतंच. सो असं टेन्शन घेऊ नका की अजून स्वच्छ, तुम्ही जितकं स्वच्छ करायला जाल त्याची चव कमी होणार आहे. सो ही छानशी टीप आहे, तुम्ही नक्की लक्षात घ्या. मटण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यावे. तर इथे मी मटण ॲड केलेलं आहे आणि छान परतून घेऊया याला. आणि मग आपली जी कोथिंबीर आहे आणि आता याच्यासाठी तुम्हाला गरम पाणी ॲड करायचं आहे. हे सूप म्हणून सुद्धा तुम्ही लहान मुलांना किंवा आजारी व्यक्तीला तुम्ही देऊ शकता. सो मी आता इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे आणि ते गरम पाणी उकळल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ते ॲड करणार आहोत. तर गरम पाणी झालेलं आहे. आता आपण अंदाजे एक तांब्याभर पाणी याच्यामध्ये टाकतो, म्हणजे दोन ग्लास पाणी ॲड करूया आपण ह्याच्यामध्ये आणि तीन ते चार शिट्ट्या घेऊया. सो आता मी इकडे तुम्हाला साईड बाय साईड दाखवते की कांदा म्हणजे जो आपला मसाला आहे तो कसा करायचा. सो मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत, ते छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही थोडं थोडं तेल टाकू शकता. जर तुम्हाला नसेल टाकायचं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मग तो खूप जळून जाईल कांदा, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं तेल टाकावं लागेल. कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि जसे जसे पदार्थ येईल मी तुम्हाला सांगत जाईल.
तर मैत्रिणींनो, इथं कांदा जसा परतून घ्यायचा आहे बघा, अशा प्रकारे मी कांदा परतून घेतलेला आहे.
सो कांदा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा.
त्याच्यानंतर इथे मी खडे मसाले घेतले, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तुम्ही ते घ्या. मी धने, दोन लवंग, दालचिनी असे वगैरे घेतलेले आहे. आलं लसूण घेतलेलं आहे, ते देखील आपल्याला तेलामध्ये असं थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं सुकं खोबरं आहे ते मी ॲड करते. सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. मी पावशेर मटण आहे त्याच्यामुळे आपल्याला अर्धी वाटी खोबरं तरी लागणारच आहे. सो मी अर्धी वाटी हे खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. सो मी इथे मसाला काढलेला आहे, कोथिंबीर, पुदिना, जे मसाले भाजून घेतलेले आहेत आपण ते सगळे, कांदा, गरम मसाला, इथं सुकं खोबरं, ओलं खोबरं, आलं लसूण, हे सगळे आता छान आपल्याला पेस्ट करायची आहे. थोडंसं पाणी ॲड करत करत आपल्याला त्याची पेस्ट करायची आहे. पुदिना, आलं लसूण, कोथिंबीर आणि मिरची असेल तर तुम्ही दोन मिरची थोडीशी फ्राय करून टाका त्याच्यामध्ये. आता हे सगळे जिन्नस आपल्याला जसे लागेल तसं आपण ॲड करत आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे बघा मस्त अशी छान पेस्ट झालेली आहे. आणि आता इकडे आपलं जे मटण आपण आळणी म्हणून पण ह्याचं सूप देऊ शकतो आणि आळणी लहान मुलांना खरं खूप छान हेल्दी असतं. सो ह्याच्यातलं मी सोनूसाठी, माझ्या पिल्लूसाठी करणार आहे. तर आता मी इकडे पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे, दोन चमचे. जास्त तेल आपण वापरणार नाही आहे, कारण जे मसाला आपण करतोय त्याच्याला अगदी तेल सुटणार आहे. सो मी इथे आधी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ती छान परतून घ्यायची आहे जोपर्यंत त्याचा कडवटपणा म्हणजे तिखटपणा होई कमी होईपर्यंत. आणि इकडे मी कुठलंही प्रमोशन नाही आहे, पण मी हा नेहमी प्रकाशचा जो कोल्हापुरी मसाला आहे ना तो वापरते, आपला कांदा मसाला न वापरता. सो मी आता हाच फक्त वापरणार आहे. पुन्हा एकदा सांगते, कुठलंही प्रमोशन नाही आहे, पण माझी खरं स्वतःची चॉईस आहे. भाजी खूप उत्तम होते आणि चवीला सुंदर लागते. सो आता तो मसाला ॲड केल्यानंतर आपण जो घरी मसाला तयार केलेला आहे तो मसाला आपण ह्या याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत मस्त छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया आणि लाल मिरची थोडीशी अगदी, कारण मला चमचमीत आणि तिखट झणझणीत करायचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुम्ही कमी तिखट खाणार असाल तर तुम्ही जो प्रकाश मसाला आहे तो फक्त तेवढाच ॲड करू शकता. आता ह्याला तर्री येण्यासाठी आपलं जे सूप आहे, आपण जे मटण शिजवून घेतलेलं आहे, तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत मसाला परतून घ्यायचा. थोडंसं मीठ टाका चवीप्रमाणे आणि तेल सुटेपर्यंत मस्त मसाला परतून घ्या. हे बघा, तेल मस्त सुटत आलेलं आहे.
आणि आता जे उरलेलं मटण आणि सूप आहे ते आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये ॲड करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला दिसतच असेल आणि अगदी एक उकळी फुटल्यानंतर आणखीन सुंदर तर्री येणार आहे, ते तुम्ही बघालच. थिक भाजी झालेली आहे आणि तुम्हाला अजून जर पातळ हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करू शकता. पाणी जर ॲड करणार असेल तर तुम्ही इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही देखील एक ग्लास प गरम पाणी तेच ॲड करा. गार पाणी ॲड केले तर तर्री जशी हवी तशी येत नाही. तर इथे मस्त चमचमीत आपली ही मटणाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. दोन ते दहा मिनटं तुम्ही ठेवू शकता आणि उकळी फुटेपर्यंत तुम्ही ते तर्री बघा मैत्रिणी, खूप सुंदर आलेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही मटणचे करी कशी करता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.